12वीचा निकाल लागला. मला समजलं आमचा एक मित्र रडतोय. का रडतोय? त्याच्या मुलाला खूप कमी मार्क्स पडले, म्हणून आम्ही त्याच्या घरी सांत्वनाला गेलो. आता ही नवीन जागा झाली सांत्वनाची. गेलो आम्ही, तो रडत होता, त्याची पत्नी रडत होती आणि मुलगा समोर बसलेला आहे. मुलाला वाटलं आता आई वडील रडतायत, आपण थोडंसं रडलं पाहिजे. ते खाली पाहून आपलं खोटं खोटं रडत होतं. अहो वातावरण इतकं गंभीर होतं तुम्हाला सांगतो. म्हटलं आता इथं चहा मिळणं सुद्धा अवघड आहे. मग मी त्या वडिलांच्या कानात एक वाक्य बोललो, त्यांनी पटकन डोळे पुसले, पत्नीला म्हटले पटकन चहा ठेव. तिनं चहा ठेवला, चहा घेतला, आम्ही निघून आलो. काय बोललो मी त्याच्या कानात? मी फक्त एवढंच बोललो की बाबा कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम असतो. मग आई बापाचे मिळून सुद्धा पोरं इतके मार्क होत नसतील तो कशाला त्याच्यावर दडपण टाक. मग काही शिक्षक शिकवत नाही का? जसा शेतकरी शेतामध्ये सारखं पेरतो, सारखं पाणी देतो, सारखे खतं टाकतो, काही कणसांना जास्त दाणे लागतात, काही कणसांना कमी लागतात, काहींना लागतच नाहीत. तसं वर्गामध्ये शिक्षक ज्यावेळेस शिकवतो, जे मुलं ग्रहण करतात ते पटकन शिकतात, काही मध्यम बुद्धीचे असतात ते हळूहळू शिकतात, काही शिकतच नाहीत. ही चूक कुणाची आहे? ही शिक्षकाची तर नाही. मग पालकानं समजून घेतलं पाहिजे, आपल्या मुलाला जर गती नाही तर त्या पालकानं शिक्षकाला भेटून हे सांगितलं पाहिजे, सर माझ्या मुलाला गती कमी आहे, तुम्ही त्याच्याकडे जरा दुपटीनं लक्ष द्या, त्याचे जास्त तास घ्या, त्याला पुढं बसवा, त्याला बाकीच्या मुलांमध्ये बसून तो घटक शिकवण्याचा प्रयत्न करा. असे उपाययोजना ज्यावेळेस पालक आणि शिक्षक दोघे मिळून करतील त्यावेळेस त्या मुलाच्या बुद्धिमत्तेमध्ये सुधारणा होईल. पण हे होत नाही. काळ बदलला तसं सगळं बदललं, ऑनलाईन शिक्षण झालं, आता मोबाईल सगळ्यांकडे आहे. पूर्वी जे व्हायचे घरामध्ये संस्कार, कारण घरामध्ये काही मुलांवर संस्कार झाले तर नंतर ते शाळेमध्ये व्हायचे. संस्कार होण्याची पहिली कुठली संस्था आहे तर ती घर आहे. आणि घरामध्ये कोण संस्कार करतं? आई करते. आम्ही जिजाऊपासून पाहतो की जिजाऊनं बाल शिवाजीवर संस्कार केले, त्याला रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या, म्हणून त्याच्यामध्ये एक वीरत्व आलं, वीररस त्याच्यामध्ये निर्माण झाला आणि त्याला वाटलं ह्या मुघलांना हाकलून दिलं पाहिजे, हे आपले शत्रू आहेत, हे आपल्या समाजावर अन्याय करतायत. ही चीड बालपणापासून त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, कारण आईनं त्याच्यावर संस्कार केले. आमची लहान मुलगी मुलगा शाळेतून आल्यानंतर आई मोबाईल खेळते, पप्पा मोबाईल खेळताय, यांच्याशी कोणी बोलत नाही. शाळेत काय झालं, तुझे गुरुजी तुला काय म्हटले, तुझ्या मॅडम तुला काय म्हटल्या, आम्ही जर त्यांच्याशी बोलत नसू तर त्यांच्यावर किती वाईट परिणाम होत असेल. पण आम्ही ते करतो, कोणी नाही म्हटलं तरी करतो. मोबाईल हा चांगल्यासाठीच निर्माण झालेला आहे, मोबाईल वाईट नाही, चांगल्या गोष्टी त्यामध्ये आहेत, पण शेवटी त्याचा उपयोग करणाऱ्यावर आहे. तंत्रज्ञान अशी गोष्ट आहे, माणूस जशी वापरील त्या पद्धतीनं त्या तंत्रज्ञानाचा आम्हाला उपयोग आहे. पण आम्ही जर त्याचा आभासी जगासाठी जर वाईट वापर करत असू तर ते वाईट आहे. म्हणून आता घरामध्ये परिस्थिती काय आहे, पूर्वीचं घर तुम्ही आठवा, आई वडील मुलगा मुलगी ज्या घरामध्ये आहेत, वडील उठल्याबरोबर आधी स्नान करायचे, देवपूजेला बसायचे. आई उठल्याबरोबर स्नान करायची, तुळशी वृंदावनाला पाणी घालायची, स्वतः तुळशी उभी राहायची, तुळशीसमोर एखादं भावगीत म्हणायची. आमच्या घरातली थोरली ताई उठायची, अंगण झाडायची, अंगण सारवायची, आणि घरातला दादा उठायचा आणि व्यायाम करायचा. असं पूर्वीच्या घरातलं चित्र होतं. आता तुम्ही मला सांगा, पहाटे उठल्याबरोबर आपल्या सहित आपण काय करतो? वडील शिक्षक होते आणि मला आठवतं धोतर, नेहरू आणि टोपी, म्हणजे पूर्वी गुरुजी हे टिपिकल ओळखू यायचे, हे गुरुजी आहेत. पण आता समाज बदललेला आहे. पूर्वीचे शिक्षक धोतर घालायचे, आता घालणं शक्य नाही काळानुरूप. विद्यार्थी ते ठेवतील याचाही भरोसा नाही, कारण आता विद्यार्थी तसे आहे. त्यामुळं जीन्सच्या पॅन्ट वगैरे आल्या हा आपला दोष नाही, म्हणजे त्या अगदी शाबूत असतात, सुरक्षित असतात. त्यामुळे विनाकारण एखाद्या जिल्हा परिषदेनं सुद्धा ड्रेस बदलावा वगैरे असं म्हणण्याचं काय तसं कारण नाही आहे. शिक्षक आपल्याला अनुकूल असे ड्रेस घालतच असतात. पण या राज्यामध्ये पूर्वी आमच्या काही जुन्या ज्येष्ठ चळवळीतल्या लोकांना आठवत असेल, 7 रुपये पगारावर सुद्धा शिक्षकांनी काम केलेलं आहे. आणि तिडके नावाचे एक शिक्षक ज्यांचा भूकबळी या राज्यामध्ये गेलेला आहे, फक्त वेतन नाही म्हणून. हा जुना काळ आहे. नंतर सगळे शिक्षक एकत्र आले, संप झाले, मला वाटतं 50-52 दिवसांचा संप झाला. एकदा पंडितजी नेहरू सुद्धा मसवदे सर त्या संपाला आले आणि त्यांनी कौतुक केलं सगळ्यांचं की यांना वेतन आयोग बसवा वगैरे. आणि जसं म्हणजे काळ बदलत जाईल, तंत्रज्ञानाचा स्फोट होत गेला, शिक्षण बदलत गेलं. आता जसा समाज बदलला, कारण आपण असं म्हणू शकत नाही की समुद्रातलं एक बादली पाणी काढलं आणि ते गोड आहे, असं तर म्हणू शकत नाही. जसा समाज बदलत गेला तसे शिक्षक बदलत गेले, विद्यार्थी बदलत गेले, पालकही बदलत गेले. आणि आज तो बदल आपण सर्वांसमक्ष पाहतोय, कारण सर्वजण एकमेकाला अनुकूल राहिल्याशिवाय ते टिकू शकत नाहीत. फक्त पालक बदलले, विद्यार्थी बदलले आणि शिक्षक जर बदलला नाही तर शिक्षक टिकणार नाही. म्हणून तिन्ही घटक अनुकूल आहेत आणि ते अनुकूलतेप्रमाणे बदलत गेलेले आहेत. पण जुना काळ जर आपल्याला आठवला, अत्यंत खेडं त्या काळामध्ये सायकलवर गुरुजी जायचे, सायकलही नसायची, घोड्यावर गेल्याचे उदाहरणं आहेत. म्हणजे काही शिक्षक घोड्यावर सुद्धा शाळेमध्ये जायचे पूर्वीच्या काळी. 7वी पास म्हणजे वफा, वफा हीच डिग्री असायची, बळजबरीनं उचलून न्यायचे आणि मागता येणं भीक म्हणून मास्तर की शीख, इतकं दूषण शिक्षकाला द्यायचं. आता त्याचं उलटं झालेलं आहे, शिक्षक नसला तर भीक मागण्याची वेळ येईल अशी सध्या परिस्थिती आहे. परंतु त्या काळात शिकलेला शिक्षक वर्ग नसायचे, कुठंतरी खुंटीला त्या झाडाला खिळा ठोकायचा, फळा लटकवायचा, त्या फळ्यावर नीट अक्षर उमटत नसायचे, पण विद्यार्थ्याच्या मनावर मात्र ते गडदपणे उमटत असायचे. अशी पूर्वीची परिस्थिती होती. आणि पाढे वगैरे म्हणताना अख्ख्या गावाचीच शाळा होऊन जायची, सगळ्या गावामध्ये ते पाढे घुमायचे. सारवायची पद्धत होती. विद्यार्थ्यांचे पोशाख सुद्धा आता आमचे काही विद्यार्थी इथं आहेत, खाकी अर्धी चड्डी असायची, सगळ्यांना ठिगळं असायची. म्हणजे त्या काळात ठिगळं नाही असं विद्यार्थी नाही, आणि कुणी कुणाला हसायचा प्रश्नच होता, कारण सगळ्यांना ठिगळं असायची. आणि बेल्ट काय म्हणजे करदुरा, वरून करदुरा घ्यायचा आणि तो ढिला असायचा, ढिला असला तर त्याला काडी लावायची आणि तो गोल गोल फिरून ती विजार अशी पक्की करून टाकायची, म्हणजे दिवसभर अडचण नाही. असं ते खूप छान होतं. आणि पूर्वीचे पण एक होतं, म्हणजे जाता जाता एक सांगतो की जर विजार फाटलेली असेल, आमच्या ताईचा स्कर्ट फाटलेला असेल तर आई तसं जाऊ देत नसायची की बाळा तसं जाऊ नको, कारण शिक्षक तुला हसतील.
बाकीचे मुलं तुला हसतील, समाज तुला हसेल. कारण पूर्वीच्या काळी कपडे फाटलेले असले की प्रतिष्ठा जायची पूर्वीच्या काळी. आता थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आता चांगली पॅन्ट हजाराला आहे, फाटलेली 2000ला आहे. ते फाडून शिवतात की शिवून फाडतात मला अजून तरी समजलेलं नाही. परंतु काल परवा मी गॅदरिंगला एका कॉलेजवर सर गेलो होतो, समोरून तरुण तरुणींचं टोळकं येताना दिसलं, अक्षरशः बॉम्बस्फोटात उद्ध्वस्त झाल्यासारखे दिसत होते. कोणाचं इथं फाटलंय, कोणाचं इथं फाटलंय, कोणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्यात. आणि आई सुद्धा सांगते, तो मधला नाही का जास्त पॅन्ट फाटलेला तो माझा आहे. म्हणजे आता ही पालकाची मानसिकता झालेली आहे की जेवढं जास्त फाटलेलं तेवढं माझं. पण पूर्वीच्या काळी हे काही नव्हतं. एकतर वर्ग होता, मातीच्या भिंती, त्याला पोचारा द्यायचा. तो पोचारा दिल्यानंतर मला आठवतं अनेक मुलं नाक टेकून त्या पोचाऱ्याचा वास घ्यायचे मातीच्या भिंतीचा, कारण त्याचा वास जगामध्ये कुठल्याही अत्तराला येणार नाही इतका सुगंधित तो वास असायचा पूर्वीच्या काळी. तेच तेच सर्वांचं अत्तर असायचं. जमिनी सारवाव्या लागायच्या, त्यासाठी पाणी आणायचं, शेण आणायचं, आणि कुठल्याही पालकाची काहीही तक्रार नसायची. कारण एक जीवन शिक्षणच नाव जिल्हा परिषदेला होतं, जीवनाचं शिक्षण इथं दिलं जातं. मला वाटतं ते जीवन शिक्षण बदलून ज्यावेळेस जिल्हा परिषद झालं तिथं खरी बिघडायला हळूहळू सुरुवात झाली असावी, कारण जिल्हा परिषद म्हटल्यावर बाकीचे घटक त्यामध्ये आले ते शिक्षणामध्ये. पण खरोखर जीवनाचं शिक्षण त्या काळामध्ये शाळेमध्ये दिलं जायचं. मुलाला जर मारलं, तो घरी रडत गेला तर पालक येऊन सांगायचा याला अजून मारा, गुरुजींना सांगायचं अजून मारा, त्याशिवाय हा नीट व्हायचा नाही. आत्ताची परिस्थिती काय आहे? आता पालक, पूर्वी पालक आला की हायसं वाटायचं, आता पालक आला की भीती वाटते की हा एकतर आपल्यावर केस करेल, मुलाला काहीतरी बोलेल. कुठल्याही मुलाला आता मारण्याची सोय राहिलेली नाही, कारण सध्या सगळे मुलं नवसानं झालेले आहेत. पूर्वी कोणी नवसानं झालेलं नव्हतं, आता सगळे नवसाचे आहेत. त्याला मारलं की खूप त्रास होतो, असा तो काळ होता. मला वाटतं एक टेबल डुगडुगू हलणारा असेल, एक मोठा पेटारा होता, लाकडी पेटारा, मला आठवतं वडिलांबरोबर मी जायचो. एक लाकडी बाकडं असायचं, साहेब यायचे आणि ते पेटाऱ्यावर बसायचे आणि ते गुरुजींना म्हणायचे हजेरी दाखवा, तर गुरुजी म्हणायचे तुमच्या खाली आहे. मग साहेबांना समजायचं त्या पेटाऱ्यात हजेरी आहे, मग ते उठायचे आणि पेटाऱ्यातून हजेरी काढायचे. मला वाटतं एकच कागद सगळ्या शाळेचं ते त्यामध्ये सगळ्या शाळा त्यामध्ये असायची, ते मला आठवत नाही काय पट वगैरे ते सगळं असायचं. हे सगळं वेगानं इतकं आता बदलत गेलं. जुना काळ आणि आत्ताचा काळ जर पाहिला तर शिक्षकांना आनंदी कसं राहावं हा एवढा प्रश्न असताना सुद्धा सगळे आनंदी राहतात, कारण आता रात्रंदिवस मेसेज येतात, दान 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 सगळे. म्हणजे जेव्हा अधिकाऱ्याला जाग येईल रात्रीच्या वेळेस तेव्हा त्याला आठवतं की अरे काहीतरी आपल्याला कर्तव्य आहे काहीतरी, आणि मग तो मेसेज टाकतो. आणि मग तो मेसेज वाजल्यानंतर सुद्धा अनेक शिक्षक घाबरतात की आता काहीतरी आलेलं आहे. आमचा एक मित्र जो तरुण होता त्यांना असं सांगितलं की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पहाटे मला एक मेसेज आला म्हणे, आणि पहाटे मेसेज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आल्यानंतर त्याला इतका आनंद झाला, म्हणून त्यानं तो पटकन उघडला तर केंद्रप्रमुखानं त्याला पट विचारला होता.
की तुमच्या शाळेचा पट तातडीनं तुम्ही एकदाचा द्या बुवा. म्हणजे आता हे कागद नेमके कुठं जातात, इतके भारंभार अहवाल कुठं जातात, कारण त्याचं काहीच होत नाही. हे नेमके ठेवले कुठं जातात, त्याचं काही परिशीलन होतं का, त्याचं उपयोजन होतं का? मग एवढं द्यायचं कशाला हा प्रश्न आहे. बरं, नुसते कागद देऊ नका, तर त्याच्याबरोबर लिंक सुद्धा द्या. म्हणजे ही माहिती तुम्ही कागदावर दिली, हार्ड कॉपी दिली, आता ऑनलाईन द्या, आता लिंक्स द्या. म्हणजे मला आठवतं ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग नेमका वेळ खाऊपणासाठी आहे की वेळ वाचवण्यासाठी आहे. मला आठवतं की जसा एखादा बँकेचा कॅशियर सध्या दिसतो की पूर्वी तो पैसे मोजून द्यायचा, आता ते नोटा मोजायचं मशीन आल्यामुळे काय झालंय की तो मशीन इथं ठेवतो, तो आधी सुरुवातीला ते पैसे मोजतो, नंतर त्या मशीनमध्ये घालतो आणि पुन्हा थुंका लावून मोजतो. म्हणजे 2 मिनिटात जे पैसे मिळायचे त्याला आता 5 मिनिटं लागतात. कारण यंत्रावर आमचा अजून भारतीय समाजाचा एवढा विश्वास नाही. आणि यंत्रावरच तुम्ही जगा असं जर व्यवस्था म्हणत असेल तर मला वाटतं हा जो तंत्रज्ञानाचा स्फोट झालेला आहे, पूर्वी काही तंत्रज्ञान नसताना आमच्या घरामध्ये तो मोठा रेडिओ होता. मला आठवतं एक मोठा रेडिओ होता, सगळे स्टेशन त्यावर लागायचे आणि गावामध्ये अनेक लोक गळ्यामध्ये रेडिओ घेऊन फिरत होते, कारण त्यावेळेस करमणुकीचं दुसरं काही साधन नव्हतं. मोठ्या आवाजात ते रेडिओ लावायचे, कारण त्यांना असं दाखवायला लागायचं गावाला की माझ्याकडे रेडिओ आहे. आणि त्यावेळेस गाणे सुद्धा सुस्वर होते, ऐकावे असे होते, बिनाका गीतमाला वगैरे असे ते गाणे असायचे. मग गाव सगळं 3-4 रेडिओ असले तरी गावाची करमणूक व्हायची. पूर्वी गायक पूर्ण वेळ गायचा, संगीतकार आधीमध्ये वाजवायचा. आता संगीतकार पूर्ण वेळ वाजवतो, जिथे संधी सापडेल तिथं गायक आपला पटकन गाऊन घेतो. अशी सध्याची तरुण मुलं मुली आहेत, तर सध्याची परिस्थिती तशी आहे. पण रेडिओला इतकं महत्व होतं की रेडिओला लायसन सुद्धा होतं. म्हणजे वसंत साठे ज्यावेळेस नभोवाणी मंत्री झाले त्यावेळेस ते रेडिओचं लायसन रद्द झालं आणि सर्व लोकांना मोफत रेडिओ ऐकायला मिळायला लागायचा. पूर्वीच्या काळी रेडिओला इतकं महत्व होतं की हुंड्यामध्ये सुद्धा रेडिओ मिळायचा. म्हणजे पूर्वीचे काही नवरदेव सांगायचे मला हुंड्यात रेडिओ मिळाला. म्हणजे पूर्वीच्या काळी लग्न झाल्यानंतर घरामध्ये 2 रेडिओ यायचे, म्हणजे एकाला बंद करायची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. असे ते काही 4 बँडचे, काही 6 बँडचे असे ते रेडिओ असायचे वगैरे नंतर. आणि मग तो टीव्ही आला, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आला, भला मोठा. आमच्या जुन्या शिक्षकांनाही आठवत असेल, पहिला टीव्ही पाटलाच्या वाड्यात आला. आमच्याकडं जे यायचं पूर्वी ते पाटलाच्या वाड्यातच यायचं. आता आमचेच पाटील सुरुवातीला आरक्षण मागतात, ही गंमत आहे. म्हणजे मी आरक्षणाच्या विरोधात नाही, पण ते का मागितलं जातं याचंही कारण आपण शोधलं पाहिजे. आणि मग त्या पाटलाच्या वाड्यात तो टीव्ही आला. ज्यांच्या घरची परिस्थिती जरा बरी आहे त्यांच्या घरी ते ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आले. त्यावेळेस एकच चॅनल होता, सह्याद्री नावाचा, सरकारी चॅनल होता. त्यामुळे त्यावर ज्या बाई बातम्या द्यायला यायच्या त्यांना पगारही त्यावेळेस कमी असायचा, त्यामुळे त्यांचा चेहराही असा सरकारी असायचा. त्या आनंदाची बातमी तसाच चेहरा असायचा, दुःखाची बातमी तसाच चेहरा असायचा, आणि मग पाहणारे तशाच चेहऱ्यानं पाहायचे, अशी ती परिस्थिती होती. शक्यतो त्या बाई मेकअप करत नसायच्या, कारण टीव्ही ब्लॅक अँड व्हाईट होता.
त्यामुळं केलेला सुद्धा दिसत नव्हता. आता रंगीत असल्यामुळं विचारूच नका, चेहरा जास्त रंगीत आहे की टीव्ही जास्त रंगीत आहे हे समजायला मार्ग नाही. त्यामुळं अनेकांचे डोळे सुद्धा आता नको तितके रंगीत झालेले आहेत सध्याच्या काळामध्ये. आणि मग भ्रष्टाचाराच्या बातम्या त्यावेळेस त्या चॅनलवर नसायच्या, म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही, पण चॅनल सरकारी होता, त्यामुळं सांगण्याची सोय नसायची. आणि चित्र कधी स्थिर नसायचं, चित्र कायम हलायचं, कधी त्यात वारं यायचं, मुंग्या यायच्या. मग त्या बाई सांगायच्या आज हवामान शांत राहील, तरी त्या हलायच्या. म्हणजे जुन्या लोकांच्या ज्या आमच्या मुंड्या हलायच्या त्याचं ते कारण असावं की ते चित्र ऍडजस्ट करण्यासाठी ते हलत असावे, असे ते शंका आहे. मग रामायण महाभारत वगैरे मालिका असली की एकाच घरात सर्वांनी यायचं आणि मग एकाला दरवाजात उभं करायचे, कुणाला तरी मालदोर उभं करायचे बांबू घेऊन. मग चित्र हलायला लागलं की दरवाजातल्याला सांगायचे त्याला ऍडजस्ट करायला सांग. मग तो ओरडायचा, अरे बांबून त्या काड्या फिरव. ते बिचारा असं काड्या फिरवत राहायचं, चित्र स्थिर व्हायचं, तोपर्यंत मालिका संपलेली असायची. मग तो सांगायचा पुढचा एपिसोड मी पाहणार पुढच्या आठवड्यातला वगैरे. असं सगळं समाधानाचं वातावरण त्यावेळेस होतं. आणि आता तंत्रज्ञानाचा इतका स्फोट झाला आहे. मी आता पेपरात एक बातमी वाचली, एक नवीन टीव्ही येतोय आता. म्हणजे आता रिमोटची त्याला गरज नाही, आता खूप रिमोट झाले, खूप दिवस झाले आपण रिमोट वापरतो, त्याला रिमोटची आता गरज नाही. पाहणाऱ्यानं डोळे मिटले की तो टीव्ही आता आपोआप बंद होणार. असं एक नवीन मॉडेल आता येत आहे आपल्या समोर, ते काही दिवसांनी येईल. फक्त अडचण ही आहे की पाहणाऱ्यानं जर कायमचे डोळे मिटले तर त्या मॉडेलचं काय करायचं एवढाच फक्त प्रश्न आहे, बाकी सगळं ठीक आहे. आणि मग जुन्या काळी ही ऑनलाईन शिक्षण पद्धती नव्हती, गुरुजींकडे छडी होती, रूळ होता आणि गुरुजींचं गावामध्ये इतकं दृढ नातं होतं. आता मला वाटतं पालक आणि शिक्षकांची वीण जी उसवलेली आहे, आपण जरी किती म्हटलं की काय मुख्यालय राहायचे काय अट काय रद्द करा, तरी पूर्वी शिक्षक तिथं राहत असल्यामुळं जो एक स्नेह गावाशी होता. कारण आता काय होतं की पालक शेतात गेल्यानंतर शिक्षक तिथं जातात आणि पालक येण्याआधी ते निघून येतात. ठीक आहे, त्यांची सोय असेल, परंतु गावात राहिल्यानं जो ऋणानुबंध पालकांशी त्यांचा होता, कारण पत्र सुद्धा शिक्षक वाचायचे, बाकी सगळे असाक्षर होते, कुणाला फारसं वाचता येत नसायचं. अजूनही केंद्राच्या दृष्टीनं मला वाटतं निरक्षर लोक आहेत, कारण निधी बराचसा पडून आहे, त्यामुळे निरक्षर लोक शोधावे लागतात. आणि मग ते असाक्षर लोक पत्र आलं की गुरुजींना बोलवायचे आणि मग गुरुजी ते वाचून दाखवायचे, तोपर्यंत संध्याकाळ व्हायची. आणि मग कारभारीन डोक्यावर पदर घेऊन म्हणायची, गुरुजी आता उशीर झालाय जेवून जावा. गुरुजी नको म्हणायचे, तरी पण ते अडाणी घर गुरुजीला ते सगळं ग्रामीण, ते बाजरीच्या भाकरी असेल, ठेचा असेल, ते गावरान कोरड्यात ज्याला म्हणायचे खापराच्या तवलीत शिजवायचे, ते गुरुजी जेवायचे. आणि मग कंदील घेऊन तो पालक गुरुजींना खोलीपर्यंत सोडायला यायचा की किरकुडे निघतील, तुम्हाला भीती आहे. आणि मग ते कंदील घेऊन यायचा, कंदील असा हलायचा, त्याच्या सावल्या हलायच्या आणि त्या सावल्यांमध्ये गुरुजींची आणि त्या पालकाची सावली जशी एकमेकात मिसळायची, तसे पूर्वी पालक आणि गुरुजींचे संबंध होते.
आता ठीक आहे, जसा काळ बदलला तसं सगळं बदललं, ऑनलाईन शिक्षण झालं, आता मोबाईल सगळ्यांकडे आहे. पूर्वी जे व्हायचे घरामध्ये संस्कार, कारण घरामध्ये काही मुलांवर संस्कार झाले तर नंतर ते शाळेमध्ये व्हायचे. संस्कार होण्याचे पहिली कुठली संस्था आहे तर ती घर आहे. आणि घरामध्ये कोण संस्कार करतं? आई करते. आम्ही जिजाऊपासून पाहतो की जिजाऊनं बाल शिवाजीवर संस्कार केले, त्याला रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या, म्हणून त्याच्यामध्ये एक वीरत्व आलं, वीररस त्याच्यामध्ये निर्माण झाला आणि त्याला वाटलं ह्या मुघलांना हाकलून दिलं पाहिजे, हे आपले शत्रू आहेत, हे आपल्या समाजावर अन्याय करतायत. ही चीड बालपणापासून त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, कारण आईनं त्याच्यावर संस्कार केले. आता कुटुंबामध्ये तुम्ही पहा, कोणाचंच कुटुंब त्याला अपवाद आहे असं मी म्हणत नाही. आता 7 वाजले की आमच्या महाराष्ट्रातल्या बहुतेक स्त्रिया स्वयंपाक आटोपून ह्या पटकन टीव्ही समोर बसतात, कारण सिरियल सुरू होणार असतात 7 ते 9. आणि सिरियलचा पाया जर तुम्ही पाहिला तर तो सगळा अनीती आहे, अनैतिक तो पाया आहे. मग लहान मुलगा शेजारी येऊन बसतो, लहान मुलगी शेजारी येऊन बसते, आई पाहते. पूर्वी वडील घरी आले की आई विचारायची इतके वेळ कुठं होतात. आता कोणी पालक असेल तर त्यांना माहित असेल किती प्रेमानं आई विचारायची इतके वेळ कुठं होतात. आता विचारत नाहीत. आता तुम्ही या बसा, कारण ते टीव्हीतलं पात्र आम्हाला जास्त महत्वाचं आहे, ते चुकलं तर अडचण आहे. तुम्ही कुठं जाणार आहात? इथंच येणार आहात 2 दिवसांना फिरून. मग हा आपला बसतो, याला चहाची गरज असते. अहो तुमचं सोडून द्या, मलाच तो अनुभव आहे. म्हणजे मी असा कार्यक्रम करून घरी गेलो आणि पत्नी ते पूर्वीची कुंकू नावाची मालिका आठवते ना तुम्हाला? आमच्या ताईंना आठवत असेल, कुंकू नावाची मालिका खूप प्रसिद्ध होती. आणि पत्नी ती मालिका पाहण्यात इतकी गुंग झाली होती की घरामध्ये तिला खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही तुम्हाला. मग ती मालिका संपल्यावर तिनं मला विचारलं काय हवंय का? म्हटलं आधी त्या कुंकवाचं वाटोळ होतं, मग आमच्याकडे पहा काय काय. तर आम्ही कुठं जाणार आहोत आता? एवढ्या समाजानं तांदूळ टाकलेत सगळ्यांसमोर, नाही का, जेवण वगैरे करून गेलेत, कसं तुमच्यापासून आम्हाला वेगळं राहताच येणार नाही वगैरे. मग ते येतात पालक. तुम्हाला सांगतो, मुला मुलींशी किती आई वडील बोलत असतील हा फार मोठा प्रश्न आहे. कारण मग वडील येऊन बसतात, आई तर सिरियल पाहते, मुलगा मुलगी हे काय पाहतायत नाईलाजानं त्यांना पाहावं लागतंय. मग जेवायला सुद्धा 8, 8:15 आई टीव्ही समोर घेते, कारण एपिसोड मधला काही भाग चुकायला नको आणि कुटुंबातली ही परिस्थिती आहे. आणि मग जेवायला सगळ्यांना वाढलं जातं आणि नेमका जेवण सुरू झाल्यानंतर 8:15 तो अक्षय कुमार येतो, काहीतरी बाटली घेऊन येतो अशी मोठी. टॉयलेट कशानं धुवावं ते असतं काहीतरी, ते मला नाव आठवत नाही त्या द्रव्याचं, हार्पीज हापी. मग ते भांड्यात ओतायचं, खसखसत व्हायचं, माणसं जेवताना पाहतात तुम्हाला सांगतो. नुसते पाहत नाही, चर्चा होते, आई वडिलांना सांगते, त्यांना फार स्वच्छ निघतो, उद्या घेऊन या, थोडी भाजी वाढू का तुम्हाला भाजी. तर वडिलांचं काय होत असेल? त्याच्यामुळे बहुतेक माणसं सध्या बाहेरूनच जेवून येतात, त्याचं हे कारण आहे.
घरामध्ये जर असे भांडे पाहावं लागत असतील तर बाहेर एकत्र जेवल्याचं काय वाईट आहे? मग या घरामध्ये काय संस्कार होतात? आमची लहान मुलगी मुलगा शाळेतून आल्यानंतर आई मोबाईल खेळते, पप्पा मोबाईल खेळताय, यांच्याशी कोणी बोलत नाही. शाळेत काय झालं, तुझे गुरुजी तुला काय म्हटले, तुझ्या मॅडम तुला काय म्हटल्या, आम्ही जर त्यांच्याशी बोलत नसू तर त्यांच्यावर किती वाईट परिणाम होत असेल. पण आम्ही ते करतो, कोणी नाही म्हटलं तरी करतो. मोबाईल हा चांगल्यासाठीच निर्माण झालेला आहे, मोबाईल वाईट नाही, चांगल्या गोष्टी त्यामध्ये आहेत, पण शेवटी त्याचा उपयोग करणाऱ्यावर आहे. तंत्रज्ञान अशी गोष्ट आहे, माणूस जशी वापरील त्या पद्धतीनं त्या तंत्रज्ञानाचा आम्हाला उपयोग आहे. पण आम्ही जर त्याचा आभासी जगासाठी जर वाईट वापर करत असू तर ते वाईट आहे. म्हणून आता घरामध्ये परिस्थिती काय आहे, पूर्वीचं घर तुम्ही आठवा, आई वडील मुलगा मुलगी ज्या घरामध्ये आहेत, वडील उठल्याबरोबर आधी स्नान करायचे, देवपूजेला बसायचे. आई उठल्याबरोबर स्नान करायची, तुळशी वृंदावनाला पाणी घालायची, स्वतः तुळशी उभी राहायची, तुळशीसमोर एखादं भावगीत म्हणायची. आमच्या घरातली थोरली ताई उठायची, अंगण झाडायची, अंगण सारवायची, आणि घरातला दादा उठायचा आणि व्यायाम करायचा. असं पूर्वीच्या घरातलं चित्र होतं. आता तुम्ही मला सांगा, पहाटे उठल्याबरोबर आपल्या सहित आपण काय करतो? खरं सांगायचं, आता काही सांगण्याची गरजच नाही, आपण पटकन मोबाईल पाहतो, कारण जगाची काळजी आहे. मी झोपल्यावर काय झालं असेल, आता तू झोपला तिथंच जग छान राहिलं, काही करत नाही, तेवढं तुझाच उपद्रव होता, कशाला पाहतो जगाचं काय झालं. मग पटकन मोबाईल घेतलं की पहिला फोटो येतो, रात्री कोणीतरी गेलेला असतो, भावपूर्ण श्रद्धांजली, ओळखीचा असो नाही तर नसो, भावपूर्ण श्रद्धांजली, 4-5 फुलं टाकून द्यायचे. आपल्याकडे काय फुलं फुकटच आहेत ना, उद्या टाका, काही फरक पडत नाही. त्याच्या खाली लगेच दुसरा एखादा फोटो येतो, आज यांचा वाढदिवस आहे, म्हणजे यांचा जन्म झाला, जगावर किती उपकार झाले. मग वरचेच फुलं यांना खाली टाकून द्यायचे. म्हणजे जन्म झाला तरी तेच, गेला तरी तेच, त्यात भावना नाही, संवेदना नाही, काही त्याच्यामध्ये नाही. असा आभासी जगात आमचा दिवस सुरू होतो. अहो पूर्वीच्या काळी लहान मुलगा ज्यावेळेस वाट पाहायचा वडिलांची, संध्याकाळी बाबा घरी आले, बाबा दिसले की तो धावत जायचा, बाबा आले, बाबा आले, बाबा त्याला पटकन उचलून घ्यायचे, बाबा पटापट पोराचे मुके घ्यायचे, दिवसभर पोराची भेट नाही, पोरग बापाचे मुके घ्यायचं. आई हे विहंगम दृश्य पाहायची, किती बापलेकामध्ये प्रेम आहे. आता बदल झाला असं मी म्हणत नाही. आता पप्पा येतात, मुलगा धावत जातो, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा त्याला उचलून घेतात, हा त्यांच्या खिशातला मोबाईल घेतो पळून जातो. मग पप्पाला समजतं आपल्यासाठी आलाच नव्हता. म्हणजे आता ज्या वडिलांच्या खिशात मोबाईल नाही त्याच्याकडे मुलं येतील की नाही याचा सुद्धा भरोसा नाही. आणि ही वेळ कोणी आणली? ती आम्ही आणली. म्हणून इथं असणाऱ्या पालकांना माझी विनंती आहे की शाळेत मुलगा काय शिकला या आधी तो कुटुंबात काय करतो. तुम्ही 8-10 दिवसातून 15 दिवसातून एकदा त्याची बॅग पहा, त्याचं दप्तर पहा, ते दप्तर तुम्ही उचका, नकळत उचका, तो नसताना ते पहा त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये एखादा स्क्रू ड्रायव्हर आहे का, एखादा छोटासा चाकू आहे का. तसं दिसलं तर ओळखा याला असंग लागलेला आहे, शाळेमध्ये जाऊन सांगा याचे मित्र कोण आहे. म्हणजे एखाद्या दप्तरामध्ये तुम्हाला छान गोष्टी दिसू शकतात.
एखाद्या मुलीच्या वहीवर तुम्हाला ड्रॉइंग, एखादी रांगोळी दिसू शकते, एखादी चित्रकला दिसू शकते. याचा अर्थ माझ्या मुलीची चित्रकला चांगली आहे, आपण तिला ब्रश आणून दिला पाहिजे, रंग आणून दिला पाहिजे. तिची मेहंदी चांगली आहे, तिला आपण मेहंदी आणून दिली पाहिजे. ती छान रांगोळी काढते, तिला रांगोळी आणून दिली पाहिजे. नुसतं मार्काच्या मागं आमचे पालक आता लागलेले आहेत. रशियातला मार्क्सवाद गेला, आता भारतातला मार्क्सवाद सुरू झालेला आहे. आणि तो फक्त पालकांच्या डोक्यात आहे की आम्हाला मार्क पाहिजे, मार्क पाहिजे, आम्हाला दुसरं काही नको. अहो, मार्कासाठी इतके वेडे होतात माणसं की 90च्या पुढेच मार्क्स पाहिजे. त्याला 5वीला 70 असतील, 6वीला 72 असतील, तो जर 70च्या भोवतालीच 9वीपर्यंत घुटमळत असेल तर त्याला 10वीला कुठून 90च्या पुढे मार्क्स पडतील? अचानक त्याची प्रतिभा, कल्पकता, बुद्धिमत्ता कशी वाढेल याचा विचार आम्ही करतो का? अजिबात नाही. पालकांनी याचा विचार केला पाहिजे, त्यांच्यावर दडपण टाकायला नको. अहो, आत्ताची गंमत तुम्हाला सांगतो. 12वीचा निकाल लागला, मला समजलं आमचा एक मित्र रडतोय. का रडतोय? त्याच्या मुलाला खूप कमी मार्क्स पडले, म्हणून आम्ही त्याच्या घरी सांत्वनाला गेलो. आता ही नवीन जागा झाली सांत्वनाची. गेलो आम्ही, तो रडत होता, त्याची पत्नी रडत होती आणि मुलगा समोर बसलेला. मुलाला वाटलं आता आई वडील रडतायत, आपण थोडंसं रडलं पाहिजे. ते खाली पाहून आपलं खोटं खोटं रडत होतं. अहो, वातावरण इतकं गंभीर होतं तुम्हाला सांगतो. म्हटलं आता इथं चहा मिळणं सुद्धा अवघड आहे. मग मी त्या वडिलांच्या कानात एक वाक्य बोललो, त्यांनी पटकन डोळे पुसले, पत्नीला म्हटले पटकन चहा ठेव. तिनं चहा ठेवला, चहा घेतला, आम्ही निघून आलो. काय बोललो मी त्याच्या कानात? मी फक्त एवढंच बोललो की बाबा, कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम असतो. मग आई बापाचे मिळून सुद्धा पोरं इतके मार्क होत नसतील, तो कशाला त्याच्यावर दडपण टाक? मग काही शिक्षक शिकवत नाही का? जसा शेतकरी शेतामध्ये सारखं पेरतो, सारखं पाणी देतो, सारखे खतं टाकतो, काही कणसांना जास्त दाणे लागतात, काही कणसांना कमी लागतात, काहींना लागतच नाहीत. तसं वर्गामध्ये शिक्षक ज्यावेळेस शिकवतो, जे मुलं ग्रहण करतात ते पटकन शिकतात, काही मध्यम बुद्धीचे असतात ते हळूहळू शिकतात, काही शिकतच नाहीत. ही चूक कुणाची आहे? हे शिक्षकाची तर नाही. मग पालकानं समजून घेतलं पाहिजे, आपल्या मुलाला जर गती नाही तर त्या पालकानं शिक्षकाला भेटून हे सांगितलं पाहिजे, सर माझ्या मुलाला गती कमी आहे, तुम्ही त्याच्याकडे जरा दुपटीनं लक्ष द्या, त्याचे जास्त तास घ्या, त्याला पुढं बसवा, त्याला बाकीच्या मुलांमध्ये बसून तो घटक शिकवण्याचा प्रयत्न करा. असे उपाययोजना ज्यावेळेस पालक आणि शिक्षक दोघे मिळून करतील त्यावेळेस त्या मुलाच्या बुद्धिमत्तेमध्ये सुधारणा होईल. पण हे होत नाही. आमचे गुरुजी शिकवत नाहीत, आमच्या बाई शिकवत नाहीत. आमचे जे गुरुजी पूर्वी होते ते खूप शिकवायचे, आता हे नवीन आले शिकवत नाहीत. पालक असं का म्हणतात? कारण आमचे जाणारे गुरुजी गुपचूप जात नाहीत, त्यांची बदली झाल्यावर ते गुपचूप जात नाहीत. ते पालकांना सांगतात आता तुमच्या पोरांचं काही खरं नाही, मी होतो तोपर्यंत बरं होतं, आता हे नवीन आलेत, हे संघटनेचे आहेत, हे खूप फिरतात, हे मोठ्या पदावर आहेत. म्हणजे आम्हालाच एकमेकांना जर चांगलं म्हणायची सवय नसेल तर ही सुद्धा फार मोठी अडचण आहे. ज्या शिक्षकांना अडचणी येतात त्या मला वाटतं दुसऱ्या शिक्षकांनाच आणलेल्या असतात, असा मला एकंदर महाराष्ट्रातला अनुभव आहे. एखादा शिक्षक रजेवर असेल तर त्याच दिवशी सरपंच कसे शाळेवर येतात?
नेमके त्याच दिवशी येतात. आमची महिला आहे तुमच्या बरोबर शाळेमध्ये, तुम्हाला अहवाल द्यायचा आहे, तालुक्याच्या ठिकाणी जायचंय, रस्ता कच्चा आहे, निबिड आहे. तुम्ही जर असं म्हटलं ताई तुमच्याऐवजी मी जातो, काय बिघडेल? आम्ही नाही जात, तुम्हाला माझ्या इतका पगार आहे, तुम्ही गेलं पाहिजे. त्या बिचारीला जावं लागतं. हा जो स्नेहभाव आहे, स्त्री दाक्षिण्य आहे, हे आमच्यामध्ये फक्त भाषणापुरता आहे का, बोलण्यापुरता आहे का? एखादे अधिकारी जर पटकन वर्गात आले, अहो न मागता काही जण दाखवतात नोंदवही. मागितले का तुम्हाला? नाही. का दाखवतात माहित आहे का? माझी पूर्ण आहे, बाकीच्याची पहा, बाकीच्याची पहा, खोडीचे असतात. टाचन दाखवतात. आता टाचन कोणी काढतं का सध्या? नाही काढत, नाही काढत, तरी दाखवतात मी काढलंय. कशाला वेळ घातला तू काढायला? त्याऐवजी शिकवायला वेळ घातला. आम्ही ते नाही करत. मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत समजून घेण्याच्या गोष्टी आहेत. आणि जर गावाशी आपलं नातं घट्ट राहायचं असेल तर आधी शाळेतल्या शिक्षकांनी एकजीव राहायला पाहिजे, तर गावाशी तुमचं नातं घट्ट राहू शकतं, नाही तर नाही राहू शकत. कारण आता शाळेला पैसा आलेला आहे, जसा पूर्वी सोसायटीला होता, ग्रामपंचायतीला होता, तसा आता शाळेला पैसा आला आणि शाळेला पैसा आला म्हणून गाव शाळेमध्ये आलं. अहो व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होण्यासाठी मारामाऱ्या होतात. मला ते अजूनही समजत नाही त्या पदाचं, मी आता नंतर होणार आहे एकदा. मला आता खूप इच्छा आहे की हे नेमकं काय बुवा हे झालं, अगदी म्हणजे कर्मवीर अण्णासारखेच फिरतात काही जण व्यवस्थापनचे अध्यक्ष झाले. हे जे सगळं जे आहे हे जर बदलायचं असेल तर आता सरकार आपल्यासाठी काय करतंय हा विषय फार वेगळा आहे. तुम्हाला जर ही व्यवस्था बदलायची असेल, हे जग जर तुम्हाला स्वच्छ करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जग स्वच्छ करण्याची मनीषा जर आपल्या मनात असेल तर आधी आपल्या पायाजवळची जमीन स्वच्छ करायला आपण सुरुवात केली पाहिजे, तर जग स्वच्छ होईल. तसं होणार नाही. आपण सुरुवात केली पाहिजे तर हे सगळं होईल. आता मूल्यमापनाच्या पद्धती बदलल्या, परीक्षा नाही म्हटले पण परीक्षा आल्या, त्याला वेगवेगळे नावं दिले. पूर्वीचं प्रगती पुस्तक पालकांना समजायचं, आपल्या काळातलं 60 मार्क होते, 70 होते, आता समजत नाही. ते अ ब क ड बऱ्याच श्रेण्या आल्या. आता एखादा अडाणी पालक बिचारा जर त्याला मुलगा म्हटला बाबा मला सगळ्या ड श्रेण्या आहेत, ते म्हणणार अरे वा छान आहे, तू शेवटपर्यंत ड पाठत राहा. कारण त्या बिचाऱ्याला ड म्हणजे काय हे समजत नाही, शाळेत तर त्यांना यायचं नाही. मग आता नोंदवही आहे, त्याच्यावर नोंदी करायच्या, जरा निर्दोष पद्धत आहे, बऱ्यापैकी पद्धत आहे मूल्यमापनाची, पण प्रशासनाचा आदेश आहे शक्यतो सकारात्मक नोंदी करा, वाईट नोंदी करू नका, कारण मुलाच्या बालमनावर परिणाम होतो. आणि मग सकारात्मक नोंदी करायची, ही मुलगी चांगली रांगोळी काढते, हा मुलगा चांगला चित्र काढतो, हा मुलगा चांगला उजव्या हाताने चेंडू टाकतो, वगैरे वगैरे वगैरे. एकदा गंमत अशी झाली, एका वर्गामध्ये एका मुलानं दुसऱ्याची कंपास पेटी चोरली. आता गुरुजींना वाटलं याची नोंद काय करायची, हा चोर होणार आहे असं तर लिहिता येणार नाही आणि खोटं तर लिहायचं नाही, आपण शिक्षक आहोत. मग त्यांनी हेडमास्टरांना विचारलं, असं असं झालं बुवा, काय नोंद केली पाहिजे? तर ते म्हटले तुमचा वर्ग आहे, तुम्ही पाहून घ्या, काही अनुदान वगैरे आलं तर मी आहे. मग आपल्याकडे म्हणजे ज्या त्या गोष्टी ठरलेल्या असतात, नाही मी आहे म्हणे. मग गुरुजींनी शांतपणे विचार केला आणि त्या मुलाची सकारात्मक नोंद केली, सदर होऊन मुलाला मित्राच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे.
चांगली नोंद आहे. आता इलाज काय? आता ही नोंदवही जर सातवीच्या आठवी कुठपर्यंत आहेत नोंदवही, आठवीच्या मॅडमकडे जर ही नोंदवही गेली आणि त्यांना जर असं वाटलं की याच्या या गुणाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तुम्हाला सांगतो त्याची पर सुद्धा जागेवर राहणार नाही त्यांचं. हे इतकं गुन्हे. आता हे नोंदी करायच्या कशा? पण हे सगळं आम्ही नेमकं फसवतो कुणाला? आम्ही शेवटी विद्यार्थ्यांना फसवतो आणि ह्या व्यवस्थेमुळे फसवतो. आमची व्यवस्था अशी आहे, सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांना जर पालकांनी सांगितलं आमच्या मुलाला काही येत नाही, ते सांगतात हा कुठल्या हायस्कूलमध्ये होता, कच्चा राहिला, हायस्कूलला काही शिकवलंच नाही हो. मग पालक हायस्कूलमध्ये जातो, अहो ते सर तर असं म्हणतायत तुम्ही शिकवलं नाही. कुठल्या मराठी शाळेत होता? त्या गुरुजींनी शिकवलं नाही. मग पालक त्या गुरुजींकडे जातो, अहो ते हायस्कूलला सांगितलं तुम्ही शिकवलंच नाही. त्याने माझी काही चूक नाही, अंगणवाडीतूनच कच्चा आला. मग हे अंगणवाडीत जातात, मग अंगणवाडीनं आता काय म्हणायचं, हा आईवडिला कोण आलाय? आता ती ते म्हणू शकते, पण आता आईवडिलांनी काय म्हणायचं हा प्रश्न आहे. मग आमच्याकडे काय, सिनियर कॉलेजचे सांगतात खालून वर आलं आणि मराठी शाळेवाले म्हणतात वरून खाली आलं. ह्या दोन गोष्टी आहेत ज्या कधीच कुणाला कळत नाही. तुटलेलं कपाट आलं वरून आलं, कुठून आलं शेवटपर्यंत कळत. सिनियर कॉलेजला कच्चा विद्यार्थी आला खालून आला, कुठून आला शेवटपर्यंत कळत नाही. ही आमची व्यवस्था जी आहे, हा विश्वासाचा जो विषय. आता अशैक्षणिक कामाचं तुम्ही सांगितलं, कामं कामं नुसते काम, कारण गुरुजी हे या समाजामध्ये सगळ्यात प्रामाणिक आहेत असं प्रत्येक सरकारचं मत आहे. सरकारचं मत आहे की नाही तुमच्याशिवाय हे कुणी करू शकत नाही, हे तुम्हीच करू शकता. मग शेतकऱ्याला म्हणायचं पेरू नको, नाही का, आणि गुरुजींना म्हणायचं शिकू नको, कामगारांना म्हणायचं काम करू नको. असं जर होत गेलं तर हा देश टिकणार कसा? हा फार मोठा प्रश्न आहे. पण वरच्यांना जर स्वतःच्या आसनाची कायम काळजी असेल तर तुमच्या व्यवस्थेचं त्यांना काही घेणं नाही. म्हणून मगाच मी जे म्हटलं की पायाजवळची जमीन स्वच्छ करायची, आपण आहे तेवढं सहन करायचं आणि काम करायचं.